सांगितलं आणि काय उत्तर मिळालं बाळासाहेबांकडून?
आम्ही बाळासाहेबाला भेटायला आलतो. आमचं जे निर्णय होईल बाळासाहेबच आम्हाला निर्णय न्याय मिळवून देत्याल म्हणून आम्ही आलतो भेटायला.
परभणी ते अकोल्यापर्यंत तुम्ही प्रवास केला, काय तपास व्यवस्थित सुरू आहे की काही अजून?
हां, आम्हाला काय नाही तपास बिपास काय नाही. हे साहेबाला भेटायला आलतो आम्ही. आम्हाला साहेबांनीच निर्णय आम्हाला घेऊन देत्याल म्हणून आम्ही आलतो आणि घेऊनच देणार आहेत आम्हाला साहेब न्याय. हे
काय मागणी आहे तुमची साहेबांकडे?
न्याय मिळवायचं, न्याय मिळवून देत्याल आम्हाला साहेब.
कशा स्वरूपाचा न्याय?
माझ्या मुलाला मारलेत ना ते परभणीमध्ये, त्याच्यामुळं न्याय मिळवून देत्याल साहेब.
कोणावर आरोप आहेत तुमचे?
पोलिसावर.
ओके.